तर चला, आज मला बनवायचे आहे बिर्याणी, व्हेज बिर्याणी. तर व्हेज बिर्याणी म्हणजे सोयाबीन घालून सोयाबीन बिर्याणी बनवायची. मला म्हणले आज वेगळं करा आणि श्रावण महिना चालू झाला आहे ना, त्याच्यामुळे आता व्हेजच बनवायचे. तर पहिल्यांदा कांदा आणि मिरची घेतली मी, फ्रायसाठी आपल्याला लागणार आहे. आणि अद्रक, लसूण, टमाटर याचं वाटण करून घ्यायचं आहे. आणि खडा मसाला थोडासा घेतला आहे मी. तर चला मी मिक्सरमध्ये वाटण करून घेते. मिक्सरमध्ये घालून घेतले. तर चला, आपलं वाटण रेडी आहे. आणि हे सोयाबीन भिजवून घेतलं आहे मी पाच ते दहा मिनटं पाण्यामध्ये. तर गॅस ऑन करून घेतला आहे, टोप ठेवलेला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये कांदा घालून घेऊयात. कांदा चांगला ना ब्राऊन करून घ्यायचा आहे आपल्याला. टोप छान गरम झालेला आहे. तर मी हा कांदा ब्राऊन करून घेते चांगला. तेल वापरायचं आहे आपल्याला दोन चमचे. आपल्याला ह्याच्यामध्ये तेजपत्ता टाकून घ्यायचा आहे, तेलामध्ये फ्राय करायचा आहे. लवंग पण दोन ते चार टाकायची. जिरे एक चम्मच टाकायचं, मोहरी एक चम्मच, थोडासा हिंग आहे ना तो पण वापरूयात आपण. थोडासा कढीपत्ता पण तडक्यासाठी, कारण तडी कढीपत्त्यांना टेस्ट छान येते. हे अद्रक लसूण आहे ना त्याची पेस्ट केलेली आहे, टमाटर आपण ते घालूयात. एक चम्मच मीठ वापरायचं आहे, कारण मीठ तर एक चम्मच लागेल आपल्याला. हळद एक चम्मच लागणार आहे. त्याच्यानंतर हा घरचं लाल तिखट आहे ना ते आपण दोन चम्मच घालूयात. हे सगळे मसाले आहेत ना चांगले असे फ्राय करून घेऊया, म्हणजे चांगले शिजलं ना मसाला टेस्ट छान येते. खूप मोठे आहेत ना, भिजून फुगलेत ना, त्यामुळे ह्याचे मी अर्धे अर्धे काप करते. तर हे बारीक कटून करून घेतलेत ना सोयाबीन, ते आपण घालूया. हे सगळं आहे ना एक फ्राय करून घेऊया आपण, सगळा मसाला लागेल म्हणजे त्याला. या ठिकाणी मी इंद्रायणी तांदूळ घेतलेत, चार ते पाच वेळा धुवून स्वच्छ घेतलेत, ते पण आपण सगळं एकजीव करून घ्यायचं. मग पाणी ओतायचं. त्याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. पाणी घालून घेतलेलं आहे, त्याला आपल्याला पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवूया आपण. तर आपला भात झालेला आहे. पाच मिनिटासाठी मी वाफ यासाठी ठेवलेलं. तर बघू शकता छान आपला सोयाबीन भात झालेला आहे आज. व्हेज बिर्याणी, व्हेज बिर्याणी झाली आज आपली. तर बाउलमध्ये काढून घेते मी आता. तर बघू शकता मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे भात आणि खूपच वास छान आलेला आहे. आणि आता टेस्ट मी करते, कसं झालं आहे बघते. तर आज आपण छोटासा ब्लॉग होता, तर इथेच थांबूयात है ना. तर माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा है ना. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तर बाय बाय.